नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. कोण घालणार गुटखा माफियांच्या कमरेत लाथ? गुटखा माफियांना तर पोलिसांची साथ. वाहतूक करणारा गुटखा पोलीस पकडतात, पण गोदामात साठवून ठेवलेला व पानटपरीवर खुल्लमखुल्ला विकला जाणारा गुटखा पोलीस का पकडत नाहीत असा प्रश्न निर्माण झाला आहे. गुटखा माफियांसोबत पोलिसांचे मधुर संबंध असून पुसद तालुक्यात इम्तियाज नामक व्यक्ती गुटखा तस्करी विक्री करण्याचा एक छत्री नेटवर्क चालवित असल्याची माहिती. पुसद शहरातील अवैध धंद्याबरोबरच अवैध जीवघेणा प्रतिबंधित गुटखा तस्करी, साठवणूक व विक्रीचे काळे साम्राज्य वाढत चालले असून ज्या पद्धतीने काही दिवसापूर्वी पोलिसांनी गुटखावर कारवाई केली व त्यानंतर त्या कारवाई ज्याप्रमाणे इकडून तिकडे तिकडून इकडे फिरवीत सातबारावर वारस चढवल्याप्रमाणे नावे कमी जास्त करण्याचे कारस्थान काही पोलिसांनी केले व इम्तियाजला वाचविले, सूट दिली. रात्रीच्या वेळी पुसद शहराला जाणीवपूर्वक बंद करून अवैध धंदेवाले, गुटखा तस्कर, रेती तस्कर यांना तस्करी करण्यासाठी मदत केली जात आहे. रात्री दहा नंतर पुसद शहरात इतर शहरातून चारचाकी वाहनांनी पिकअप, बोलेरो, ऑटो, छोटा हत्ती, क्रुझर वाहनाने गुटख्याची तस्करी केली जात असून पुसद येथून शेंबाळपिंपरी येथेही मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी केला जात असून परिसरात इम्तियाज नामक व्यक्ती गुटखा तस्करी विक्री करण्याचा एक छत्री नेटवर्क चालवित असल्याची माहिती आहे. पोलीस प्रशासन रात्रीला फिरू फिरू शहर बंद करीत आहे, तर दुसरीकडे या गावबंदीचा फायदा gutkha mafiya तस्करी करण्यासाठी उचलत असून पोलीस प्रशासनातील काही लोकांसोबत असलेले सलोख्याचा फायदा तस्कर शंभर टक्के उचलत आहेत. एक दोन गुटखा पकडीच्या कारवाई पोलिसांनी केल्या. रोज रात्री वाहनाने येत असलेला गुटखा, तस्करांनी गोदामात साठवून ठेवलेला गुटखा व पानटपरीवर खुल्लम खुल्ला रोज विकला जाणारा गुटखा पोलीस का पकडत नाहीत, ही एक चमत्कारिक बाब आहे. पुसद पोलीस प्रशासनातील काही लोकांसोबत gutkha mafiya यांच्या वाढते सलोख्याचे संबंध शहरवासियांसाठी घातक ठरणार आहेत. प्रतिबंधित गुटखामुळे अनेक नागरिकांना विविध रोगांना समोर जावे लागत असून लवकरात लवकर हा जीवघेणा गुटखाची तस्करी करणारे, साठवणूक करणारे तसेच विक्री करणारे यांच्या विरुद्ध कडक कारवाई करून गुटखा पुसद परिसर व यवतमाळ जिल्ह्यातून हद्दपार करा, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही अशी भूमिका काही नागरिक घेणार असून लवकरच पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देऊन गुटखा बंदीबाबत आक्रमक मोहीम राबविली जाणार असल्याची माहिती पुसद येथील काही नागरिकांकडून देण्यात आली आहे. R N N news Marathi, Pusad.